आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच अस माहीतच असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे बिगुल वाजवले आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, या सर्व निवडणुकीच्या तयारीला प्रशासन लागलेलं आहे. याच अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेमध्येही महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या कार्यक्रमासाठी निवडणूक आयोगाने प्रभाग रचना जाहीर केली. प्रभाग रचना जाहीर केल्यानंतर प्रभाग रचनेबद्दल कोणाच्या काही हरकती वगैरे आहेत का याची मागणी करण्यात आली आणि अनेक लोकांनी, अनेक राजकीय पक्षांनी आपल्या वेगवेगळ्या हरकती मांडल्या. काही लोकसंख्येच्या हिशोबाने हरकती मांडल्या, काही भौगोलिकदृष्ट्या हरकती मांडल्या. परंतु निवडणूक आयोगाने, निवडणूक शाखेने इतर लोकांनी, इतर पक्षांनी, इतर नागरिकांनी मांडलेल्या हरकतीला कोणतेही बदल न करता फक्त भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या आजी माजी पदाधिकारी सदस्य या लोकांनी केलेल्या हरकतीवरच फेरबदल करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने दा सोलापूर महानगरपालिके क्षेत्रातील एकूण दहा प्रभागामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि हा बदल करून भारतीय जनता पार्टीच्या एकोणचाळीस नगरसेवकांच्या जागा ह्या सेट करण्यात आलेल्या आहेत. तर बांधवांनो, मला आज आपल्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की हे प्र हे प्रभाग रचना करत असताना इतर नागरिकांच्या जर तुम्हाला तुम्हाला हरकती जाणून घ्यायच्याच नसेल आणि त्यांच्या हरकतीवर निर्णय घ्यायचाच नसेल तर ह्या निवडणुकीचे नाटक कशाला? तुम्ही हुकुमशाही जाहीर करा. हे असंच या ठिकाणी प्रशासनाचं दिसत आहे आणि ही निवडणूक आयोग निवडणूक आयोग भाजपचंच एक सेल म्हणून काम करताना दिसत आहे. सोलापूर महानगरपालिकेमध्ये एकोणीस जागा ह्या भाजप भारतीय जनता पार्टीला अनुकूल अशी प्रभाग रचना करण्यात आली आणि तसेच एकूण दहा प्रभागामध्ये एकोणचाळीस जागा ह्या भाजपसाठी सेफच करण्यात आलेल्या आहेत. या आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे की निवडणूक आयोग जर असे भारतीय जनता पार्टीचे सेल म्हणून काम करत असेल तर येणारा काळ हा अत्यंत अवघड आहे. माझं सर्व राजकीय पक्ष असेल, संघटना असतील आणि जे कोणी निवडणूक लढणारे उमेदवार असतील या सर्वांना माझी विनंती आहे की या भारतीय जनता पार्टीच्या सेलबाबत, निवडणूक आयोगाच्या बाबत आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. आपल्या हरकतीला का बदल केला नाही किंवा का विचारात घेतलं नाही याचा जाब आपण विचारला पाहिजे. एवढं या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.